कुरम कमल कम ध्वज है कदम फुल, गौर है गुलाब राना केतकी बिराज है, पांढरी पवार जुही सोहत है चंदावत, सरस बुंदेले सो चमेली साज बाज है, भूषण भनत मुच कुंबड़ गुजर है, बघेले बसंत सब कुसुम समाज है, ले रस ऐतिन को बैठी न सकत है, अली नवरंगजेब चंपा शिवराज है, चंपा शिवराज है. त्याचा अर्थ असा आहे की भूषणानं औरंगजेबाच्या मांडलिक राजांना एकेका फुलांची उपमा दिलेली आहे. तो म्हणतोय कुरम म्हणजे जयपूरचे कछवा जे आहेत, मिर्झा राजाचा वंश ना, ते कमळाच्या फुलाप्रमाणे. कुरम कमल, कमध्वज आहे कदम फुल, कबंध जोधपूरचं आहे हे कदंबाच्या फुलाप्रमाणे, गौड हे गुलाबासारखे आहे, राणा केतकीसारखा आहे, परमार हे पांढरीच्या फुलासारखे आहेत, चंदावतचे राजे जुईच्या फुलासारखे आहेत. अशी त्यांनी सगळ्यांना एक एक उपमा दिली. आणि मग तो म्हणतोय औरंगजेब हा एक अली आहे, अली म्हणजे भुंगा आहे, आणि भुंगा जसा प्रत्येक फुलात जाऊन मध गोळा करतो, तद्वत औरंगजेब या सगळ्यांच्याकडनं कर गोळा करतो, पण बैठी न सकत आहे चंपा शिवराय. शिवराय एक चाफ्याचं फुल आहे आणि त्याच्यात मध नसल्या कारणानं औरंगजेब त्यांच्या वाट्याला जात नाही, असं त्याला म्हणायचं सर. इतकं सुंदर काव्य.